नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन नोव्हेंबर, तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, प्रो कबड्डी दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दबंग दिल्ली. प्रो कबड्डी दोन हजार पंचवीस लीग आता नुकतीच झालेली आहे. तर दोन हजार पंचवीसमधील ही बारावी आवृत्ती होती. कालावधी होता ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ही लीग खेळवण्यात आली. यामध्ये एकूण बारा संघांनी सहभाग घेतलेला होता. अंतिम सामना दिल्ली या ठिकाणी झालेला आहे. विजेता ठरलेला आहे दबंग दिल्ली केसी. तर बघा, दबंग दिल्ली केसी हा प्रो कबड्डीचा दुसऱ्यांदा विजेता ठरलेला आहे. तर दिल्लीचा कर्णधार आहे आशू मलिक. उपविजेता ठरलेला आहे पुणेरी पलटण, कर्णधार आहे अस्लम इनामदार. दबंग दिल्लीने पुणेरी पलटणचा एकतीस अठ्ठावीस असा पराभव करून प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे. दबंग दिल्लीला तीन कोटी रुपये बक्षीस रक्कम मिळालेली आहे आणि उपविजेत्या पुणेरी पलटणला एक पॉईंट आठ कोटी रुपये एवढे बक्षीस रक्कम मिळालेली आहे. यामध्ये विविध पुरस्कार देण्यात आले. यामध्ये सर्वात मौल्यवान खेळाडू ठरलेला आहे फजेल अत्राचलीला, दबंग दिल्लीचा खेळाडू आहे. रायडर ऑफ the season ठरलेला आहे अयान लोहकाप, पाटणा पायरेट्सचा खेळाडू खेळाडू आहे. त्याने बावीस सामन्यांमध्ये तीनशे सोळा रेड पॉईंट्स मिळवलेले आहेत. हंगामातील सर्वोत्तम बचावपटू म्हणजेच डिफेंडर ऑफ the season ठरलेला आहे नवदीप सिंग, पाटणा पायरेट्सचा खेळाडू आहे. हंगामातील नवीन युवा खेळाडू ठरलेला आहे दीपक शंकर, बेंगळुरू बुल्सचा खेळाडू आहे. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा आहे हा. प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीस आवृत्ती आहे बारावी, एकूण संघ बारा, विजेता दबंग दिल्ली आणि उपविजेता पुणेरी पलटण. नेक्स्ट आहे दोन हजार पंचवीसचा फिडे बुद्धिबळ विश्वचषक कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोवा. फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस कालावधी आहे तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भारतातील गोवा राज्यामध्ये याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आयोजक संस्था आहे आंतरराष्ट्रीय शतरंज महासंघ म्हणजेच फिडे. सहभाग नव्वदहून अधिक देशातील दोनशे सहा खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. स्पर्धेचे स्वरूप बघा, ही स्पर्धा नॉकआउट स्वरूपात खेळली जाते. भारतातील सहभाग, भारतातील कोणते खेळाडू आहेत? तर किमान एकवीस भारतीय खेळाडू यासाठी पात्र ठरलेले आहेत. यामध्ये विश्वनाथन आनंद, डी गुकेश, आर प्रज्ञानंद यांचा समावेश आहे. या स्पर्धेतील अव्वल तीन खेळाडू हे दोन हजार सव्वीसच्या उमेदवार स्पर्धेसाठी थेट पात्र ठरणार आहेत. याचे उद्दिष्ट आहे जागतिक दर्जाच्या बुद्धिबळ खेळाडूंमध्ये स्पर्धा निर्माण करणे आणि उमेदवार स्पर्धेसाठी सर्वोत्तम खेळाडू निवडणे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच शिक्षण मंत्रालयाने सर्व शाळांमध्ये कोणत्या वर्गापासून ए आय अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर बघा, सर्व शाळांमध्ये कोणत्या इयत्तेपासून ए आय अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वर्ग तीन म्हणजेच इयत्ता तिसरीपासून. नवीन शिक्षण धोरणांतर्गत शिक्षण मंत्रालयाने दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून तिसऱ्या इयत्तेपासूनच कृत्रिम बुद्धिमत्ता आणि संगणकीय विचारसरणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, निर्णय कोणी घेतलेला आहे? शिक्षण मंत्रालयाने घेतलेला आहे. कोणत्या वर्षापासून हे लागू होणार आहे? तर दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून पुढे होणार आहे. इयत्ता तिसरीपासून हा कृत्रिम बुद्धिमत्ता आणि संगणकीय विचारसरणी हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. या प्रकल्पाला A I and computational thinking असे नाव देण्यात आलेले आहे. भविष्यातील तंत्रज्ञानासाठी नवीन पिढीला तयार करणे याचे उद्दिष्ट आहे. एन सी आर टीच्या सहकार्याने डिसेंबरपर्यंत अभ्यासक्रम विकसित केला जाईल. दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये इयत्ता तिसरीसाठी हा लागू करण्यात येईल आणि तिथून पुढे एक एक वर्षासाठी लागू करण्यात येणार आहे. शिक्षकांना ए आयद्वारे मुलांची विचार करण्याची क्षमता विकसित करण्यासाठी प्रशिक्षित केले जाईल. सध्या केंद्रीय विद्यालये आणि नवोदय विद्यालयांमध्ये आठवीपासून आठवड्यातून एक किंवा दोन दिवस ए आय हा अतिरिक्त विषय म्हणून शिकवला जातो आहे. को कोणत्या क्लासमध्ये शिकवला जातो? तर केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालयांमध्ये आठवीपासून आठवड्यातून एक किंवा दोन दिवस. सी बी एस सीने I I T मद्रासचे प्राध्यापक कार्तिक रमन यांच्या अध्यक्षतेखाली यासाठी एक तज्ज्ञ समिती देखील स्थापन केलेली आहे. हाही मुद्दा महत्त्वाचा आहे बघा. तर आता इयत्ता तिसरीपासून कृत्रिम बुद्धिमत्ता आणि संगणकीय विचारसरणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर यासाठी एक सी बी एस सीने एक समिती नेमलेली आहे. तर याचे अध्यक्ष कोण आहेत? कार्तिक रमन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दक्षिण नौदल कमांडचे flag officer commanding in chief म्हणून अलीकडेच कोणी पदभार स्वीकारला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, समीर सक्सेना. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये व्हाईस ॲडमिरल समीर सक्सेना यांनी दक्षिण नौदल कमांडचे flag officer commanding in chief म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. त्यांनी व्हाईस ॲडमिरल व्ही श्रीनिवास यांची जागा घेतलेली आहे. समीर सक्सेना हे एक जुलै एकोणीसशे एकोणनव्वद रोजी भारतीय नौदलात नियुक्त झाले होते. ते नेव्हिगेशन आणि डायरेक्शनमधील तज्ज्ञ आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, छप्पनवा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पणजी. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस इफ्फी दोन हजार पंचवीस आवृत्ती आहे छप्पनवी. कालावधी असणार आहे वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. ठिकाण आहे गोवा राज्यातील पणजी या ठिकाणी. आयोजक संस्था आहे माहिती आणि प्रसारण मंत्रालय एन एफ डी सी आणि गोवा सरकार. इफ्फी हा भारतातील सर्वात जुना आणि आशियातील पहिला आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे. याची सुरुवात एकोणीसशे बावन्न पासून झालेली आहे. या महोत्सवात दरवर्षी एकशे पंच्याण्णवहून अधिक चित्रपट दाखवले जातात. भारतीय आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट निर्मितीला प्रोत्साहन देणे, सांस्कृतिक देवाणघेवाण वाढवणे याचे उद्दिष्ट आहे. या ठिकाणी जगभरातील दिग्दर्शक, कलाकार आणि प्रेक्षक एकत्र येऊन सिनेमा आणि समाजाचा संगम अनुभवत असतात. तर छप्पनवा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस गोव्यातील पणजी या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे.
नेक्स्ट आहे, भारत आणि अमेरिका यांनी दहा वर्षांचा संरक्षण व सुरक्षा करार कधी केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मलेशियातील क्वालालंपूरमध्ये भारत आणि अमेरिका यांनी दहा वर्षांचा संरक्षण व सुरक्षा करार केला आहे. यावरती भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे संरक्षण सचिव पीटर हेगसेथ यांनी स्वाक्षरी केलेली आहे. या कराराचं उद्दिष्ट आहे दोन देशांमधील रणनीतिक भागीदारी सशक्त करणे, इंडो पॅसिफिक क्षेत्रात शांतता व स्थैर्य वाढवणे, संयुक्त उत्पादन व तंत्रज्ञान सहकार्याला चालना देणे. हा करार भारताच्या मेक इन इंडिया संरक्षण उपक्रमाला बळकट करण्यासाठी करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, टाइम मॅगझिनच्या दोन हजार पंचवीसच्या hundred most influential climate leaders या यादीत कोणत्या भारतीयाचा समावेश करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सोनम वांगचूक. टाइम मॅगझिनच्या दोन हजार पंचवीसच्या hundred most influential climate leaders या यादीत भारताच्या सोनम वांगचूक यांची यांचा यांना स्थान देण्यात आलेले आहे. सोनम वांगचूक हे लडाखचे अभियंता, शिक्षणतज्ज्ञ आणि पर्यावरण कार्यकर्ते आहेत. त्यांनी कृत्रिम हिमनदी तंत्रज्ञान विकसित करून पर्यावरण संरक्षणात मोठे योगदान दिलेले आहे. त्यांनी हिमालयन इन्स्टिट्यूट ऑफ अल्टरनेटिव्ज याची स्थापना केलेली आहे. या संस्थेचीही त्यांनी स्थापना केलेली आहे. दोन हजार अठरामध्ये त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आला. सध्या ते लडाखच्या राज्याच्या मागणीसाठी आंदोलन करत असल्यामुळे चर्चेत आहेत. त्यांना अटकही करण्यात आलेली होती. तर त्यांच्या आयुष्यावरती थ्री इडियट्स हा पिक्चरही बनवण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात मोठा पतंग ॲटलास मॉथ अलीकडेच कोणत्या राज्यात आढळला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कर्नाटक. तर बघा, जगातील सर्वात मोठा पतंग नाव काय आहे? ॲटलास मॉथ. तर कर्नाटक राज्यामध्ये आढळलेला आहे. हा पतंग कर्नाटकातील दावणगेरे जिल्ह्यातील गुड्डेहळ्ळी कारवार भागात आढळलेला आहे. जगातील सर्वात मोठा पतंग आहे हा. याच्या पंखांचा फैलाव हा पंचवीस ते तीस सेंटीमीटर आहे. तर याचे मूळ स्थान कुठे आहे, कोणत्या एरियात आढळतो? तर दक्षिण पूर्व आशियातील उष्णकटिबंधीय अरण्यांमध्ये हा आढळतो. हा फगारा नावाचा विशेष रेशीम तयार करतो. हा शोध पर्यावरणीय जैवविविधतेच्या दृष्टीने एक महत्त्वाचा मानला जात आहे. तर जगातील सर्वात मोठ्या पतंगाचे नाव आहे ॲटलस मॉथ आणि तो कर्नाटकातील दावणगेरे जिल्ह्यातील गुड्डेहळ्ळी कारवार या भागामध्ये आढळलेला आहे. नेक्स्ट आहे, पॉसिडॉन नावाच्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या अंडरवॉटर ड्रोनची यशस्वी चाचणी कोणत्या देशाने केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रशिया. रशियाने एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पॉसिडॉन या अणुऊर्जेवर चालणाऱ्या अंडरवॉटर अत्याधुनिक ड्रोनची यशस्वी चाचणी केलेली आहे. नाव काय आहे? पॉसिडॉन. कोणत्या देशाने हा लॉन्च केलेला आहे? रशियाने. आणि का उद्दिष्ट काय आहे किंवा याचे वैशिष्ट्य काय आहे? तर हा अणुऊर्जेवर चालणाऱ्या अंडरवॉटर अत्याधुनिक ड्रोन आहे. हे ड्रोन स्टेटस सिक्स नावाने ओळखले जाते. याचे वैशिष्ट्य काय आहेत बघा, अणुऊर्जेवर चालणारे आणि असीम अंतर पार करू शकणारे, शत्रू देशांच्या किनारपट्टीवर रेडिओ ॲक्टिव्ह सुनामी निर्माण करण्याची क्षमता आहे. यामध्ये छोटा अणुऊर्जा रिॲक्टर बसवलेला आहे. गती सुमारे दोनशे किलोमीटर प्रति तास. हे ड्रोन सुपर वॉर वेपन मानले जात आहे.
नेक्स्ट आहे आंतरराष्ट्रीय लवणता परिषद three point zero we care दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोवा. आंतरराष्ट्रीय लवणता परिषद थ्री पॉईंट झिरो यालाच we care दोन हजार पंचवीस असे म्हटले जाते. ही एक महत्त्वपूर्ण वैज्ञानिक परिषद आहे. ही परिषद I C A R central soil क्षारता संशोधन संस्था कर्नाल आणि I C A R Central Coastal Agricultural Research Institute Goa यांनी संयुक्तपणे आयोजित केली होती. परिषद एकोणतीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत गोवा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. या परिषदेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे शेती आणि परिसंस्थेतील लवणतेच्या म्हणजेच खारटपणाच्या आव्हानांना तोंड देणे आहे. तसेच शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे आणि खारट माती व्यवस्थापनासाठी उपाययोजना शोधणे हे देखील उद्दिष्ट आहे. परिषदेमध्ये विविध देशातील शास्त्रज्ञ, कृषी संशोधक आणि धोरण निर्माते सहभागी झाले. Water Environment and Climate Action for Resilient Ecosystem म्हणजेच we care हा या परिषदेचा मुख्य विषय होता. या परिषदेत भारत आणि सार्क आणि ए आर डी ओ सदस्य देश म्हणजेच Japan, Sri Lanka, Mauritius, Dubai, Oman, Kenya, Ghana, Zambia, Gambia, Eswatini आणि लेबनान यामधील दीडशे प्रतिनिधी एकत्र आले होते. नेक्स्ट आहे मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, पंजाब, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि केरळ या राज्यांचा स्थापना दिन कधी साजरा होतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, एक नोव्हेंबर. मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, पंजाब, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि केरळ या राज्यांचा स्थापना दिन एक नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी भाषिक आधाराद्वारे भारतातील राज्यांचे पुनर्गठन झाले. या दिवशी मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि केरळ या राज्यांची स्थापना झाली. एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी पंजाब आणि हरियाणा हे दोन स्वतंत्र राज्य बनले. चंदीगड ही दोन्हींची संयुक्त राजधानी ठरली. नंतर एक नोव्हेंबर दोन हजार रोजी छत्तीसगड राज्याची स्थापना झाली. मध्य प्रदेशातून वेगळे करण्यात आले. त्यामुळे हा दिवस अनेक राज्यांचा राज्य स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे मॅन्युअल फ्रेडरिक हे कोणत्या खेळाशी संबंधित होते ज्यांचे अलीकडेच निधन झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, हॉकी. भारतीय हॉकीचे महान गोलकीपर मॅन्युअल फ्रेडरिक यांचे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बंगळुरू येथे निधन झाले. त्यांनी एकोणीसशे बहात्तरच्या म्युनिक ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणाऱ्या संघाचे प्रतिनिधित्व केले होते. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना ध्यानचंद पुरस्कार देण्यात आला. त्यांच्या योगदानामुळे भारतीय हॉकीने सत्तरच्या दशकात जगात पुन्हा आपली ओळख निर्माण केलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे उत्तर प्रदेशात नौसेना शौर्य संग्रहालय कोठे बांधले जाणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लखनौ. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राजधानी लखनौ येथे नौसेना शौर्य संग्रहालय उभारण्याचे आदेश दिलेले आहेत. या संग्रहालयाचे उद्दिष्ट हे भारतीय नौसेनेच्या शौर्यगाथा, समुद्री पराक्रम आणि हिंद महासागर क्षेत्रातील भारताच्या सामुद्रिक सामर्थ्याचे प्रदर्शन करणे हे आहे. हे संग्रहालय जहाजाच्या आकारात बांधले जाणार असून ते भारताच्या नौदलाच्या वीरतेचे प्रतीक असणार आहे. संग्रहालयामध्ये भारतीय नौदलाच्या ऐतिहासिक मोहिमा, तंत्रज्ञान, युद्धनौका, नौदल दलाचे जीवनशैली यांचा सविस्तर परिचय देण्यात येणार आहे.
हा उपक्रम भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा व सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी एक पाऊल मानले जात आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महिला वन डे क्रिकेट इतिहासातील सर्वात मोठा यशस्वी रन चेस कोणत्या संघाने केला? म्हणजेच कोणत्या संघाने पहिल्या संघाने केलेल्या रन चेस केलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, भारत. महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या सामन्यादरम्यान ऑस्ट्रेलियाने तीनशे एकोणचाळीस धावा केलेल्या होत्या आणि हे लक्ष्य भारताने पूर्ण केलेले आहे. तर भारतीय महिला क्रिकेट संघाने तीनशे एक्केचाळीस धावा केलेले आहेत आणि महिला वन डे क्रिकेट इतिहासातील सर्वात मोठा रन चेस ठरलेला आहे. हा विजय महिला वन डे क्रिकेटमधील नवीन जागतिक विक्रम ठरलेला आहे. पहिल्यांदाच एवढ्या धावसंख्या रन चेस केलेली आहे. तसेच भारतीय संघाच्या ऐतिहासिक फलंदाजीमुळे भारताने विश्वचषकात पहिल्यांदाच फायनल गाठलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.